संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये इनोक्वेस्ट प्रथम वर्ष डिग्री अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान प्रकल्पांचं प्रदर्शन कार्यक्रमाचं आयोजन एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट सेल आणि इन्स्टिट्यूट इनोव्हेशन काउन्सिल यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटनास इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक प्रतीक स्वामी, प्राध्यापक मुजम्मिल बेपारी, प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक स्वप्नील ठिकणे, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. इन्स्टिट्यूटमधील पदवी अभ्यासक्रम संलग्नित प्रथम वर्ष अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी दाखल केलेले 12 डिझाईन पेटंट प्रोजेक्ट्स आणि 11 प्रोटोटाईप यांचं सादरीकरण यावेळी करण्यात आलं. संजय घोडावत इन्स्टिट्यूटचं वेगळेपण आणि गुणवत्तेचं दर्शन विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून घडलं. मार्गदर्शन करताना विश्वस्त विनायक भोसले म्हणाले, येणाऱ्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी टेक्नॉलॉजी ट्रान्सफॉर्मेशन आणि कमी खर्चात सर्वोत्तम उपाय देऊन समस्येचे निराकरण करणं हे येणाऱ्या भावी अभियंत्यांसाठी मोठं आव्हान आहे आणि या आव्हानाच्या दिशेने वाटचाल इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थी करताना दिसतात. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रकल्पांमधून त्यांची नवकल्पना, सर्जनशीलता आणि तांत्रिक कौशल्य यांचं दर्शन घडलं. विद्यार्थ्यांचे आणि त्यांना मार्गदर्शन केलेल्या प्राध्यापकांचे भोसले यांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर गिरी यांनी नाविन्यपूर्ण दृष्टिकोनाचा आणि विद्यार्थ्यांच्या अथक प्रयत्नांचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून प्रथम वर्ष अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांकडून पेटंट दाखल करणे हे इन्स्टिट्यूटसाठी खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे, असेही नमूद केलं. कार्यक्रम संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.